तर शिरूर लोकसभा मतदारसंघाची बैठक होती आणि त्यात इतक्या जाहीरपणे ही प्रतिक्रिया येणं गरजेचं नव्हतं, अशी प्रतिक्रिया भाजप आमदार राहुल कुल यांनी दिली आहे. आणि त्याचबरोबर सुदर्शन चौधरींबद्दल पक्षश्रेष्ठी योग्य तो निर्णय घेतील असंही त्यांनी म्हटलं.
आजची तुमच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मांडलेली खदखद किती परिणामकारक ठरू शकते महायुतीसाठी?
मुळात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये थोडासा अर्धा टक्क्याचा फक्त फरक आहे, त्यामुळे फार काही वेगळं घडलंय असं फार मानणं योग्य ठरणार नाही. आणि शेवटी केंद्रामध्ये आज भारतीय जनता पार्टीचं सरकार आलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. एखाद्या राज्यामध्ये थोडं फार होऊ शकतं, एखाद्या टक्क्याचा अर्धा टक्क्याचा फरक हा काही फार मोठा फरक नसतो. मला मान्य आहे की त्याच्यामुळे भविष्यातील समीकरणं ठरतात, परंतु नेते मंडळी आणि महायुतीचे सगळे प्रमुख पक्षाचे पदाधिकारी योग्य तो निर्णय घेतील अशा प्रकारची मला खात्री आहे.
आपण जर बघितलं तर आज तुमचे 100 कार्यकर्त्यांनी, तुम्ही म्हणतायत की असं व्हायला नको होतं, 100 कार्यकर्त्यांनी अशी जर भूमिका घेतली आहे तर त्या भूमिकेचं समर्थन करणं एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं काम नाही का? तुम्ही त्या भूमिकेला विरोध करता का?
हे बघा, 100 ज्या प्रतिक्रिया आल्या त्यापैकी ही एक प्रतिक्रिया होती, त्यातल्या 99 प्रतिक्रिया चांगल्याही आल्या. त्याच्यामध्ये काही लोकांनी महायुती झाली हे चांगलं झालं असंही म्हणणारे काही प्रतिक्रिया होत्या. त्यामुळे तुम्ही 100 पैकी एखादी प्रतिक्रिया दाखवली तर ती सगळ्यांची प्रतिक्रिया होत नाही आणि शेवटी लोकशाहीमध्ये सगळ्यांच्या जादाच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते एकत्र करूनच निर्णय होतो, तो योग्य निर्णय होईल.
शेवटचा एक मिनिट. पण आपण बघितलं लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना लीड मिळू शकला नाही, याबाबत देखील आरोप करताना तुमच्याकडे अंगुली निर्देश करण्यात आला आणि आता ही खतखत बाहेर आल्यानंतर जाहीर माफी मागावी अशी मागणी अजित पवार समर्थक करतायत, काळं फासू अशी भाषा व्यक्त केली जाते. कुठेतरी आलबेल नाही इंदापुरात किंवा ओव्हरऑलच?
हे बघा, बारामतीमध्ये <clears throat> माझ्याकडे कुठलाही अंगुल निर्देश निवडणुकीदरम्यान झाला नाही, निवडणुकीपूर्वी झाला नाही, निवडणुकीनंतर झाला नाही. ज्याला भागाची माहिती नसेल असा एखादा बेजबाबदार व्यक्ती काही बोलला असेल तर ते मी गंभीरपणे घेत नाही. परंतु आम्ही महायुती म्हणून निवडणूक चांगल्याच प्रकारे लढवली, परंतु लोकांचा शेवटी निर्णय आहे.
आता माफी मागण्याची मागणी केली जाते आज.
ते माफी मागण्याचे जी काही मागणी केली मी ते ऐकलेलं नाही, परंतु जबाबदार प्रक्रिया होऊन जबाबदार घटकांनी ती मागणी केली त्याचा विचार होईल. परंतु मला याच्यामध्ये पक्षाकडून अधिकृत काही अशा प्रकारची कुठली सूचना नाही.
तर आपण बघतोय जे घडलं ते घडायला नको होतं आणि इतक्या सार्वजनिकरित्या ही जी खदखद आहे अजित पवारांविषयी, राष्ट्रवादीविषयी ही व्यक्त व्हायला नको होती अशा प्रकारची प्रतिक्रिया आता राहुल कुल यांनी दिली आहे. मात्र त्यांनी हे देखील मान्य केलंय की ही वास्तविकता होती जी काही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पुढे आली आहे. कॅमेरा पर्सन अरुण पेडणेकर सह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.